व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते, ज्यांनी महाराष्ट्र शासनामध्ये अनेक खात्याची साहेब म्हणाले आपण कमी बोललं पाहिजे, कारण समोरच्यांची बॅटिंग चालू आहे. आपण बॅटिंग करायला गेलो तर आपल्याला इथंच वेळ जाईल आणि दुबईची बॅटिंग बघायला मिळणार नाही, म्हणून मी काही जास्त वेळ बोलणार नाही. जिव्हाळा सोशल फाउंडेशन सर्व माजी विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी मिळून चालू केलेलं हे सोशल फाउंडेशन खऱ्या अर्थानं समाजाला आवश्यक असणाऱ्या अनेक बाबीमध्ये लक्ष घालून गावाला एकत्रित करून शिक्षणाला प्रोत्साहन देणं, पर्यावरणाला प्रोत्साहन देणं आणि विशेष करून गावातून इथून शिकून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी नाव कमवलं, गावाचं नाव कमवलं, आपल्या तालुक्याचं नाव मोठं केलं, अशा अधिकाऱ्यांचा सत्कार करणं ही आपली महत्त्वाची जबाबदारी या सोशल फाउंडेशनने पार पाडली. गाव आहे. मी यासाठी म्हणतोय, हुतात्मा बाबू गेणू असतील, स्वर्गीय अण्णासाहेब आवटे असतील, या दोन महान वीरानं ह्या गावाचं नाव जिल्हा आणि राज्याच्या नकाशावर नेऊन ठेवलेलं आहे. आणि त्यांच्या पाठोपाठ आज आपण सगळेजण पाहतोय, एक चांगली कारकीर्द आपण करत असताना आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना, तरुणांना एक आदर्श आपण निर्माण करून दिला. म्हणून आज चासकर साहेब आपला आणि पडवळ साहेब असतील, दुसरे चासकर साहेब असतील, आपल्या सगळ्यांचा ग्रामस्थांनाच नव्हे तर आमच्या तालुक्यातील आमच्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. आपण सगळ्यांनी चांगलं करिअर उभं केलेलं आहे, स्वतःचं नाव कमवलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
1 जानेवारी 2023 रोजी जिव्हाळा सोशल फाउंडेशन हे माळुंग्या पडवळमध्ये स्थापन झालं. हे सर्व हुतात्मा बाबू गेनू विद्यालयामधील माजी विद्यार्थी आहेत आणि त्यांनी सामाजिक कार्यासाठी आणि निसर्ग संवर्धन करण्यासाठी अनेक चांगली कामं केलेली आहेत. याच्यातला पहिला उपक्रम म्हणजे गोरगरिबांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी जिव्हाळा नागरी सहकारी पतसंस्था मंचरमध्ये स्थापन केली. त्यानंतर त्यांनी यावर्षी 15 ऑगस्टला एक आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो, गोरगरिबांच्या मुलांना शैक्षणिकदृष्ट्या हातभार लाभला गेला पाहिजे या दृष्टिकोनातून 15 ऑगस्ट रोजी 5 गरीब विद्यार्थ्यांना संपूर्ण शिक्षणाचा खर्च उचललेला आहे. आणि यापुढेही आजूबाजूच्या परिसरातील गावातील ज्या ज्या विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे अशक्य आहे त्या सर्वांनी जिव्हाळा सोशल फाउंडेशनशी संपर्क करावा. त्यांचं प्रॉपर व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यानंतर त्यांनाही जिव्हाळा परिवार आर्थिक मदत देईल, त्यांचा शिक्षणाचा खर्च उचलेल, हा आमचा मानस आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, निसर्गाचं पर्यावरणाचा समतोल राखायचा जर असेल, आपल्याला निसर्ग संवर्धन जर करायचं असेल तर आपल्याला 2 झाडं लावली पाहिजेत. त्या 2 झाडं आपल्याला ऑक्सिजन देईल. नाहीतर आपण जे करतोय ना हे सगळं निसर्गाकडून फुकट घेतोय, परंतु निसर्गासाठी मात्र आपण काही करत नाही. आणि ही संकल्पना जिव्हाळा परिवारानं राबवलेली आहे. जिव्हाळा परिवाराच्या प्रत्येक सदस्याला असं सांगण्यात आले की तुझ्या वाढदिवसाला 2 झाडं तू लावायची. त्यामुळं होईल काय की प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये ना हा एक विचार सर्वत्र पसरेल आणि हा विचार सर्वत्र पसरल्यानंतर तो संपूर्ण भारतभर पसरेल. फार काही करायची गरजच नसते असं मला असं वाटतंय. तुम्ही फक्त 2 झाडं लावा, संगोपन करा अगर नका करू, ती बरोबर वाढतात. हा उपक्रम जिव्हाळा सोशल फाउंडेशन करते. जिव्हाळा सोशल फाउंडेशननं की ज्या जुन्या झालेल्या इमारती आहेत त्या कदाचित समजा अपघात झाला, त्या असुरक्षित आहेत, त्याचासुद्धा त्यासुद्धा कामासाठी जिव्हाळा परिवार संबंधित अधिकाऱ्यांच्या मागे लागलेला आहे की इथं चांगल्या मुलांना शिक्षण मिळाले पाहिजे. दुसरा जिव्हाळा परिवाराचा उपक्रम असा आहे की गाव हा सक्षम झाला पाहिजे. गावातले लोक बाहेर जाऊन यांना नोकरीसाठी शोध नाही घेतला पाहिजे, तर गावातल्या लोकांसाठीच रोजगार उपलब्ध करायचं, त्यांना मार्गदर्शन करायचं. जिव्हाळा परिवारानं तोही माणूस उभा केलेला आहे.
सर, आज जो वर्धापन दिवस होता त्या निमित्ताने सर्व गावातले ना IAS IPS अधिकारी हा तुम्ही आणले होते, काय उपक्रम होता?
ह्याचा अर्थ असा आहे निघतो त्याच्यामध्ये IAS officer वगैरे काय यायचं, याचं कारण असं आहे की आज एका ऑफिसरचा MPSC झालेल्या एका ऑफिसरचा सन्मान करायचा होता आम्हाला. हा सन्मान आम्ही दरवर्षी करतो. या सन्मानामध्ये या करण्याचं कारण असं की गावामधून अनेक उच्च पदाधिकारी बाहेर पडलेले आहेत, परंतु गावाबरोबर त्यांची नाळ तुटलेली आहे आणि गावात आल्यावर त्यांना कुठलाही प्लॅटफॉर्म मिळत नाही की कोणाशी चर्चा करायची. जिव्हाळा परिवार यांना एक चांगला प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे आणि त्यांचं गावाशी कनेक्शन जोडले. ज्या शाळेमधून, ज्या मातीमधून ते मोठे झाले त्या मातीपासून ते दूर जाऊ नये हे एक कारण आहे त्या सन्मानात करण्याचं. दुसरं कारण असं, एवढे सगळे ऑफिसर जे येतात आणि स्टेजवर येऊन आहे ना ते काय प्रबोधनकारी मार्गदर्शन करतात, त्याचा उद्देश हाच आहे की इथल्या विद्यार्थ्यांना आपण यांच्यासारखे सुद्धा अधिकारी बनलं पाहिजे. आणि जर इतकं मोठे अधिकारी होऊन हे या ग्राउंड लेवलवर आपल्यापर्यंत येतात, या अर्थ आहे ना की काहीतरी ना या गावाचा, या देशाचा विकास झाला पाहिजे. हे प्रबोधनकारी कार्य जिव्हाळा परिवारानं सुरू केलेलं आहे, म्हणून हा सन्मान गोळा केला झालेला आहे त्यांचा. आणि ज्यावेळेस ना अशा गोष्टी घडत असतात त्यावेळेस ना एकाला दुसरा, दुसऱ्याला तिसरा जोडले जातात. आज एका ऑफिसरचा सत्कार करायचा होता, परंतु तीन तीन IAS officer, commissioners वगैरे त्या कार्यक्रमाला येतात आणि हा फार मोठा या गावाचा नावलौकिक आहे. आणि जिव्हाळा परिवारानं, जिव्हाळा सोशल फाउंडेशननं हा चांगला स्तुत्य उपक्रम सुरू केला आणि हळूहळू मला असं वाटतं की गाव बदलण्याच्या मार्गावर आहे, गावं बदलली जातील आणि हाच उपक्रम इतर गावातसुद्धा व्हावा असं मला फार प्रामाणिकपणे वाटतं.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 95 61.